राम राम विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या, जर लिहिताना एखादं अक्षर चुकीचं आलं तर किती अर्थ बदलू शकतो. कसा? लक्षात घ्या, विभक्ती आपण शिकतो आणि क्रमांक देतो. प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी. आता या ठिकाणी लक्षात घ्यायचं, षष्ठी लिहिताना षष्टी लिहावं की षष्टी लिहावं? जर समजा आपण उच्चारत असताना षष्टी म्हणत असेल तर हे आपलं चुकीचं आहे, कारण की हा जो क्रम आहे षष्ठी आहे, कारण की षष्ठी म्हणजे सहावी आणि षष्टी म्हणजे 60. लक्षात घ्या बर का, एक अक्षर इथं फक्त आपण ठ घेतलं आणि इथे ट घेतलं. षष्टी म्हणजे 60 आणि षष्ठी म्हणजे सहावी. आले का लक्षात?